हॅलो, नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. Welcome to my YouTube channels. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 8:30 आणि आज आमच्या गावाकडची यात्रा आहे मित्रांनो. आज म्हणजे नाही, नागपंचमीसाठी यात्रा भरते, पण नागपंचमीला मी इकडं नसल्यामुळे आज आम्ही जात आहोत बाहेर फिरायला. काल पण जायचं होतं, पण काल गुरुपौर्णिमेचं थोडंसं उशीर झाल्यामुळं जाताच नाही आलं. तर यात्रा बघण्यासाठी आम्ही पहिलं गावाकडं असायचो तर नाही का दरवर्षी यात्रा भरायची, यात्रेत खूप आनंद घ्यायचो आम्ही लहानपणापासून. तसेच आता ह्या वर्षीही एकदम मोठ्या प्रमाणात आता ह्या वर्षी यात्रा भरलेली आहे. आणि 2-3 वर्ष झालं काय मी यात्रेला नव्हतेच, मी चेन्नईला असल्यामुळं. तर आज मी, प्रीती आणि माझा नातीचेला खुशबू आम्ही सगळेजण चाललेलो आहे गावाकडची यात्रा बघायला. तर यात्रेत मित्रांनो सगळं मी तुम्हाला व्हिडिओ खूप छान होणार आहे व्लॉग, तुम्ही नक्की पहा आणि यात्रेचा आनंद घ्या. आणि मी स्वतःही आज खूप आनंद घेणार आहे यात्रेमध्ये. बघू पावसानं साथ दिली तर, पाऊस नाही आला तर खूप एन्जॉय करणार आहे, पाऊस आला तर माघारी येणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. ही आहे आमची बार्शी सिटी, तुम्ही पाहू शकता बस स्टँडच्या समोरच ही जुनी बस स्टँडच्या समोरची बिल्डिंग. कशी वाटते आमची बार्शी नक्की सांगा. आता पाऊस चालू आहे बार्शीमध्ये आणि हे आमच्या बार्शीचे पोलीस स्टेशन. तर मित्रांनो, आपण आलेलो आहो भोसले चौक बार्शी येथे. तुम्ही पाहू शकता यात्रा खूप म्हणजे खूप जोरात भरलेली आहे आणि पंचमीच्या दिवशी सगळ्यात मोठी यात्रा असते आणि ही यात्रा आपल्याला एक महिन्यासाठी पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, मी आलेले आहे आणि तुम्ही सर्वजण नक्की यात्रा फिरायला. नंतर सगळ्यात आकर्षित आणि सगळ्यांना आवडणारं म्हणजे हे फिश. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे मासे पाहायला भेटणार आहेत. या. वाव, हे पहा, खूप छान आहे मासा.
White fish.
बारीक.
सगळ्यात आकर्षित तुम्ही पाहू शकता. खूप म्हणजे खूप ब्युटिफुल आणि एकदम मस्त केलेलं आहे आणि हे असं पहिल्यांदाच केलेलं आहे.
नहीं आया मैं.
वरती पण दाखव. मस्त केले नाही? खूप छान केले. मला ते पलीकडचं म्हणजे थोडंसं हेच वाटलं, पण हे खूप छान केले. मध्ये बसणार आहे ड्रॅगन मध्ये, बघू कसं फील होतंय ते. अजय, अजय, कसं आलं बाबा माग? अजय, अजय.
एक एक सेकंड, दोन दोन मिनिट. गळून पडत असते नाही, गळून पडत नाही ना? ये. ए, बैठ खुशबू मामा के साथ.
खुशबू.
आता
सगळे पडले पाहिजे.
सगळे गिलास नाही. बॅड लक. अर हा, इथं आल्यानंतर तुम्हाला लहान मुलांचे व मोठ्या माणसाचे फॅन्सी कपडे पाहायला भेटणार आहेत. तुम्ही पाहू शकता. सर्व प्रकारच्या डिझाईनी पेन्सिल्स इथं तुम्हाला पाहायला भेटतील. आणि नंतर सगळ्यात फेमस म्हणजे बॉम्बे मिठाई.
नको बाबा, रखो. Thank you. तर मित्रांनो, आता मी चाललेले आहे या सगळ्यात मोठ्या पाळण्यात बसायसाठी. बघू काय होतंय आता. खूप भीती वाटायला लागली आहे, कारण तुम्ही पाहिलं त्या ड्रॅगन मध्ये माझी हालत कशी झाली होती, तशी आता इथं होणी. आता इथं पोटातले कसं तरी होते.
नाही.
सगळे बार्शी दाखव. हे पहा आमची बार्शीची यात्रा. नागोबाचं मंदिर दिसतंय का ग?
ते काय इकडे आहे समोर इथं.
हा, ते मंदिर पण दाखव फिरते. या देवाची नागपंचमीला सगळ्यात मोठी यात्रा भरते आमच्या बार्शीमध्ये, प्रसिद्ध यात्रा.
इकडून की पलीकडला डुबकीवरून.
पूर्ण बार्शी दाखव.
26 कॅरेट आहे. गेल्या वर्षी 24 कॅरेट होता, सगळ्यात मोठा आहे.
हा, म्हणजे दोन वाढलेत.
दोन वाढले, 26 कॅरेट आहे. बापरे.
कसलं भीती वाटते.
खाली बघ.
ते व्हिडिओ मी बघितला होता पाळण्याचा. इधर आ. रोजी रोटी में बरकत दे, नंतर आलूची स्तरची मजा तर वेगळीच आहे, तुम्ही पाहू शकता. चला, आपण तर त्यांना हे करून. ही आमच्या बार्शीची नागपंचमी यात्रा मित्रांनो, तुम्ही सगळेजण आवर्जून पाहिला. या नागपंचमीला इथं भरपूर गर्दी असते आणि आज मी ही यात्रा माझ्या भावांसोबत खूप म्हणजे खूप एन्जॉय केलाय. त्यामुळे मला तर खूप आनंद झाला आणि खूप छान वाटलं. मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.